आतापर्यंत अनेक सिनेमांमध्ये उत्तम अभिनय साकारत अभिनेता amey wagh आणि हेमंत ढोमेने प्रेक्षकांचं मन जिंकले. नुकताच हेमंतच्या fussclass dabhade या सिनेमात अमेय झळकला होता. याच चित्रपटाच्या निमित्ताने हेमंतने अमेयसाठी एक खास पोस्ट सोशल मीडियावर शेअर केली आहे. हेमंतने अमेयसोबतचा जुना फोटो आणि fussclass dabhade या चित्रपटाच्या चित्रीकरणादरम्यानचा फोटो शेअर करत लिहिलंय की, कंट्रोल नसणारे ते कंट्रोल असणारे दोघे. दोन हजार सहा साली म्हणजे बरोबर अठरा वर्षांपूर्वी आपण दोघांनी एकत्र काम केलं होतं लूज कंट्रोल या आपल्या नाटकात, आणि त्यानंतर आज fussclass dabhadeला आपण पुन्हा एकत्र आलो. मधल्या काळात काय काय घडून गेलं. तुझा प्रचंड प्रेरणादायी करणारा प्रवास मी प्रेमाने आणि अभिमानाने बघत होतो. आपण जेव्हा जेव्हा एकत्र आलो तेव्हा वेगळं काहीतरी करण्याचा प्रयत्न केला, लोकांना आनंद देण्याचा प्रयत्न केला. आपण कंट्रोल लूज करून जे काही केलं ते फर्स्ट क्लासच केलं आणि लोकांना लक्षात राहील असंच काम केलं. अमुडी, आता मधला अठरा वर्षांचा काळ भरून काढायचाय, खूप काम करायचंय. तुझ्या कामातला अफाट प्रामाणिकपणा आणि माझी जिद्द या जोरावर आपण काहीतरी कन्स्ट्रक्टिव्ह घडवू एवढं नक्की. माझ्या प्रेमळ, येड्या आणि तितक्याच निष्पाप सोनूला तू पडद्यावर साकारलंस आणि नुसतं साकारलं नाहीस तर तोडलंस, त्याबद्दल तुला घट्ट मिठी आणि खूप प्रेम. बाकी आता एकत्र राहायचं, मग सगळं होतंय आपोआप. तू सुपरस्टार आहेस आणि कायम राहणार. लव्ह you. अशी सुंदर पोस्ट हेमंतने अमेयसाठी लिहिली आहे. दरम्यान मागील अनेक वर्षांपासून अमेय आणि हेमंत खूप चांगले मित्र आहेत. अमेय आणि हेमंतमधील ही मैत्री तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. मराठी सिनेविश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा Rajshri Marathi.